होते, काय उढाताण होते हे आपल्याला मला जर समजू शकत असेल तर प्रकृती स्वास्थ्यामुळे अस्वास्थ्यामुळे साहेबांची एक सभा रद्द झाली. मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं त्यांना निवडून दिल्यानंतर स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं होणारे प्रश्न त्यांनी विचारले, याचा पुरावा दाखवा. मी पुरावा दाखवलाय आणि आता माननीय महोदय त्यांच्या कंपनीच्या वेबसाईटवर सबमरीन म्हणजेच पाणबुडी हा जर विषय असेल आणि जर माजी खासदार म्हणायला लागले असतील की माझा काय पाणबुड्या बनवण्याचा व्यवसाय आहे का, तर मला वाटतं की या पद्धतीनं कुठेतरी शब्द फिरवण्याचं काम ते करतायत आणि त्यामुळे त्यांनाही थोडासा अवधी मिळेल. पवार साहेबांची सभा रद्द झाल्यामुळे त्यांनाही थोडासा सावरण्यासाठी अवधी मिळेल. माघार केव्हा आणि कशी घ्यायची हे ठरवण्यासाठी त्यांना अवधी मिळेल. हे बघा, या काही गोष्टी ज्या आहेत या मी स्वतः पाहतोय. म्हणजे आज ही माझी स्वतः मी पाचवी सभा केलेली आहे आणि पाचवी सभा केलेली असल्यामुळे या सभा करताना काय धावपळ होते, काय उढाताण होते हे आपल्याला मला जर समजू शकत असेल तर प्रकृती स्वास्थ्यामुळे अस्वास्थ्यामुळे साहेबांची एक सभा रद्द झाली. पण मला वाटतं, म्हणजे मला याची खात्री आहे की त्यानंतरच्या सगळ्या ज्या सभा आहेत त्या तेवढ्याच दिमाखानं आम्ही आणखी दुपटीनं करू. त्यामुळं लगेच विरोधकांनी खुश होण्याचं कारण नाही. मुळात कांदा निर्यात बंदी जी उठवली ही फसवी निर्यात बंदी उठवली, आपणही सगळेजण जाणता. प्रत्येक मेट्रिक टनवर $550 हा आधी चार्ज आहे आणि 40% निर्यात शुल्क आहे. हे जर बघितलं तर जागतिक बाजारपेठेमध्ये कांदा ज्या किमतीला उपलब्ध होतो, म्हणजे इजिप्तचा कांदा हा साधारणतः 35 रुपयाला उपलब्ध होईल, श्रीलंकेचा कांदा हा 50-55 रुपयाला उपलब्ध होईल, पाकिस्तानचा कांदा हा 60 रुपयाला उपलब्ध होईल. परंतु या पद्धतीचं $550 शुल्क, त्याच्यावर 40% निर्यात शुल्क पाहिलं तर भारतीय कांद्याची जागतिक बाजारपेठेत वाहतूक खर्च जमा होऊन त्याची किंमत ही साधारणतः 65 ते 70 रुपये होईल. स्वाभाविक इतर देशांचा कांदा हा व्यापाऱ्यांकडून जागतिक बाजारपेठेत खरेदी केला जाईल. त्यामुळे ही जी निर्यात बंदी उठवल्याचं केंद्र सरकार सांगतंय ही शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या डोळ्यातली धूळफेक आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.